नमस्कार मंडळी, दोन दिवसापूर्वी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं दुःखद निधन झालं. ज्योतिताई या स्टार प्रवाहाच्या ठरलं तर मग या मालिकेत पूर्णाजी हे महत्त्वपूर्ण पात्र साकारत होत्या. अचानक तब्येत बिघडल्याने पुण्याला जाऊन उपचार घेते असं म्हणत पूर्णाजी मालिकेच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांना विचारून पाच सहा दिवसाची सुट्टी घेऊन गेल्या. पण त्यानंतर त्या परतल्याच नाही. दर महिन्याला पाच सहा दिवसांची ती सुट्टी घेऊन डॉक्टरकडे जात असे, पण यावेळी गेल्यानंतर त्या परत आल्यातच नाही. पूर्णा आजीच्या भूमिकेसाठी आता नवीन अभिनेत्री येईल का, यावर ठरलं तर मग मालिकेच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी नुकतीच राजश्री मराठी या यूट्यूब चॅनलवरती भाष्य केलं. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की शो मस्ट गो ऑन. आपल्याला पूर्णा आजीच्या भूमिकेत नक्कीच कुठल्या तरी एखाद्या वेगळ्या अभिनेत्रीला कास्ट करावं लागेल. पण सध्या ज्या पद्धतीने प्रेक्षक सांगताना दिसत आहेत की दुसऱ्या पूर्णा आजी नकोत, त्यामुळे सध्या तरी आम्ही दुसऱ्या पूर्णा आजीचा विचार करत नाही. पण शोला जर गरज पडली तर नक्कीच आम्ही दुसऱ्या अभिनेत्रीला पूर्णा आजी म्हणून कास्ट करू. पुढे ज्योती चांदेकर यांच्याबद्दल बोलताना सुचित्रा म्हणाल्या, ठरलं तर मग या मालिकेतील मुख्य नायक नायिका जेवढ्या फेमस नव्हत्या तेवढं पूर्णाजी हे पात्र फेमस झालं होतं. त्यामुळे प्रेक्षकांच्या भावना लक्षात घेता सध्या तरी आम्ही कुठल्याही नवीन पूर्णा आजीला कास्ट करत नाही. पण शोला जर गरज पडत असेल तर नक्कीच आम्ही पूर्णा आजीच्या भूमिकेसाठी नव्या अभिनेत्रीला कास्ट करू. तर तुम्हाला काय वाटतं, पूर्णा आजीच्या भूमिकेसाठी कोणत्या अभिनेत्रीला संधी द्यावी हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.